मित्रांनो, हा माझा 40वा व्हिडिओ. बघूया काय विषय आहे. हसल्यामुळे अवयवांना ऊर्जा मिळते. कसं ते बघूया. हास्य योगाने शरीराला व्यायाम तर होतोच, शिवाय रक्ताभिसरण चांगले होते. हसल्यामुळे शरीरातील सर्व सर्व अवयवांना ऊर्जा मिळते. हसल्यामुळे शरीरातील सर्व अवयवांना ऊर्जा मिळते. मनालाही शांतता लाभते. काही आजारामध्ये हसणे हा एक प्रभावी उपचार मानला जातो. Very good. दिवसातून किमान 1 मिनिट तरी मोकळे हसावे. त्यामुळे तुमचे स्वास्थ्य चांगले राहते. प्राणवायूचा पुरवठा हाडापर्यंत आणि पेशीपर्यंत पोहोचल्यामुळे गुडघेदुखी आणि सांधेदुखीचा त्रास असणाऱ्यांनाही याचा फायदा होतो. हसण्याने मन नेहमी प्रसन्न राहते. हसल्यामुळे प्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. वा वा. हास्य योगामुळे तुमच्या स्नायूवरही चांगला परिणाम होतो. छान. ज्यांना अर्धांगवायू झाला आहे त्यांनी हास्य योग करावा. Very good. ज्यांना अर्धांगवायू झाला आहे त्यांनी हास्य योग करावा. हास्य योगामुळे आयुष्याकडे पाहण्याचा नकारात्मक दृष्टिकोन झटकून टाकला जातो. हास्य योगामुळे आयुष्याकडे पाहण्याचा नकारात्मक दृष्टिकोन झटकून टाकला जातो. ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांनी दिवसातून काही वेळ मन मोकळेपणे हसावे. छान. कारण हसण्यामुळे थायरॉईड ग्रंथीवर दाब पडत असल्यामुळे ग्रंथीपासून निर्माण होत असलेल्या T30 आणि T4, T3 आणि T4 PHS या हार्मोनचे प्रमाण संतुलित राहते. हसल्यामुळे स्वरयंत्राला कंपनी मिळत असल्यामुळे आवाज सुधारतो. छान. आणि गळ्याच्या ग्रंथींचे कार्य सुधारते. Very good. मन मोकळं हसणं हे 15 मिनिट जॉगिंग करण्याच्या बरोबर आहे. मन मोकळं हसणं हे 15 मिनिट जॉगिंग करण्याच्या बरोबरीचे आहे. स्पॉन्डिलायसिसपासून सुटका हवी असेल तर तुम्हाला हास्य योग करावा लागेल. Very good.
हसल्यामुळे तुम्हाला मनशांती मिळेल आणि तणाव कमी होईल. या काही हास्ययोगाच्या टिप्स होत्या, त्या जर आपण फॉलो केल्या तर तुमच्या शरीरामध्ये नवीन ऊर्जा येईल आणि तुमचं आयुष्य आणि शरीर आणि मन निरोगी आहे. तर आज आपला हा व्हिडिओ संपलेला आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.